पण मीच एकटीने घेतली.
श्री स्वामी. काय म्हणले?
काल बी
आज फ्रॉक जाळून नका घेऊ. अलीकडं अलीकडं वा, अलीकडं कचरा जाळला ना.
काल बी ना
हा, अंश कुठे गेली सकाळ सकाळ?
काल बी काल बी असंच हे केलं होतं आणि मीच एकटीने घेतली.
हा, तू एकटी घेतली.
दीदी दीदी
अलीकडून या. सकाळ सकाळ सगळं उरकलंय आमच्या बाईंचं. तू नाही मानला पिऊ उभो ना सिद्धीनी मला आमच्या सिद्धीला नका इकडे बघ तिथं. हं? गण टाकलं अलीकडं वा.
मम्मी बी होता गण पुसून गेला.
हम्म, हा ना.
तुझा बी गेला ना मध्ये.
हा व्हिडिओ खूप जुना आहे, मला गॅलरीमध्ये सापडला मोबाईलच्या, की हा जवळजवळ जानेवारी फेब्रुवारी महिन्यातला असेल. त्यावेळेस थंडी पण होती, त्यावेळेस ऊसाची म्हणजे ऊस तोडणी वगैरे चाललेली होती. तर तिथे बघू शकता पुढे ऊस तोडीवाली झोपडी करून तिथे शेजारीच राहायला आलेले होते. ते चारीला पाणी आलेलं होतं. धनगराचा वाडा वावरामध्ये बसलेला होता. त्यानंतर सकाळची माझी डेली कामं, पिऊ सिद्धीचं आज लवकरच आवरून दिलं होतं, कारण शनिवार होता. त्यामुळे मग इथं शेणकूर वगैरे झाडून वगैरे झालं होतं, दूध काढून पण झालेलं होतं.
चल
ते बघू शकता पिऊ सिद्धीला गुरुजीत न्यायला आणि आणून सोडायला येत असतात, कारण तिथूनच रस्ता आहे त्यांच्या शाळेत वगैरे जायला.
चल चल, लय दम आहे, इकडून ये चल. लय दमाची, चल
म्हणून ते पिऊला आणि सिद्धीला घेऊन जातात आणि आणूनसुद्धा सोडतात.
चल.
फक्त एवढंच आहे की त्यांच्या टायमाला आम्हाला यांना रेडी करून द्यावं लागतं, पुढं चारीला बसून द्यावं लागतं. सिद्धीची पुढंच बसायची जागा आहे. तर सकाळची डेली कामं, गाय गायांचं दूध काढून झालं होतं, कुटी टाकून झाली. कुटी टाकून झाली अशा कोंबड्या सोडित नाही, करडंसुद्धा सोडली होती दूध प्यायला शेरडीसाठी. तिथे उषा माझे सगळं आंघोळ पांघोळ, धुणं भांडी, स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं. तिथे मस्त असं देवाला देवा वगैरे लावला, देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आधी देवपूजा वगैरे करून घेतली का त्यानंतर मग मी तुळशीला पाणी घालीत असते, अगरबत्ती आणि हळदी कुंकू लावित असते. त्यानंतर मग मी शेतामध्ये गेलो तर कांद्याच्या गोण्या भरल्या. तिथे बघू शकता इथे कांद्याच्या गोण्या भरून टाचून ठेवलेल्या आहे. तिथे पलीकडंसुद्धा कांदा आहे पूर्ण. तर इथे कडवाळ वगैरे पेरायचा आहे, त्यामुळे मग आम्ही लवकर मार्केटला कांद्याच्या गोण्या भरून नेणार आहे, कारण की हा चांदवड कांदा आर्मीमध्ये टिकत वगैरे नाही, त्यामुळे मग तो बाजारात न्यावा लागत असतो. तर त्यानंतर मग इथं गोण्या भरून झाल्या होत्या. थोडंसं एक दोन वाफं कांदा राहिलेलं होतं, ते मी उपटून देत होते सिद्धीला. तर सिद्धी बघ कसं कांदा काटीत आहे. एकच वाफा शिल्लक होता, तो उपटायचा राहिला होता. थोडासा हिरवा होता, पाणी दिलेलं होतं. तिथे बघ ते कसं काटीत आहे. तिला खूप आवड आहे. शेतामध्ये गेलं ते कांदा काटीन, खुरपू लागन, खूप कामाची आवड आहे तिला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नसाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सिद्धीला सिद्धीचं काम कसं.